नमस्कार, कसं काय मंडळी, मी अक्षता तुमचं स्वागत करते Malvani Mom in America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आम्ही सगळं हे पूर्ण यार्ड क्लीन केलं होतं. तर आज आपल्याला लावायचे आहेत खूप सारे भाजी आणि फळं. तर इथे
तर हा डब्बा जो आहे तो माझा कपड्यांचा डब्बा होता जेव्हा आम्ही अपार्टमेंटमध्ये राहायचो तेव्हा. तर आता मी ह्याचा वापर असा केला आहे की त्याच्यामध्ये मी आता सगळे प्लांट्स लावणार आहेत, आपले रोपं लावते. तर हे जे पाला दिसतोय ना, तो हा पाला तो बघा तिथे मी जसं तुम्हाला म्हणाले मागच्या व्हिडिओमध्ये की झाडावरून जी पानं पडतात ते आता आम्ही गोळा केला आहे संदीपने आणि मी, आणि तेच आम्ही आता ह्याच्यात भरून ठेवलेलं आहे या डब्यामध्ये. आणि आता ह्याच्यावरती ही माती टाकणार आहे. तर ही माती आपण आणलेली आहे कॉस्कोमधून. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, आम्ही जेव्हा शॉपिंग केली कॉस्कोची त्याच्यात ही माती घेतलेली. आणि हे रोपं लावूया आता.
हे आहे 2 टोमॅटोचे आम्ही घेऊन आलोय सॅपलिंग्स. हे आहे आपली सिमला मिरची आणि हे काय काकडी आणि हे अजून एक आहे सिमला मिरचीचा, म्हणजे मिरचीचाच प्रकार आहे हा. तर इकडे अशा बारीक मिरच्या सुद्धा येतात सिमला मिरची टाईपमध्ये, तर ते आहे. आणि ना स्ट्रॉबेरीचं आम्ही लावलेलं झाड, ते त्याचा व्हिडिओ मी काढला आहे आणि तो व्हिडिओ मी या व्हिडिओमध्ये लिंक करणार आहे. तर ते आम्ही 3-4 दिवस आधी करून ठेवलेलं. आणि
तर हे आहे ते स्ट्रॉबेरीचं झाड जे आम्ही इथे लावलेलं आहे. तर आता आपण पहिलं माझं स्ट्रॉबेरीचं झाड लावण्याचं व्हिडिओ बघूया.
हे बघा, स्ट्रॉबेरीची रोपं आणली होती आम्ही HEB मधून. दिसतंय का तुम्हाला? बघा ह्याच्यात छोटी छोटी रोपं आहेत. तर हे कधीपासून लावायचं होतं आम्हाला, पण टेम्परेचर म्हणजे क्लायमेट एकदम थंड असल्यामुळे आम्ही कधी काढले नाहीत बाहेर. तर आज क्लायमेट खूप छान आहे, ऊन पडलंय मस्त. मी ही माती लूज केलेली आहे, आपल्याला रोपं ह्याच्यात लावायची आहे. तर हे आधी ह्याच्यामध्ये आम्ही टोमॅटो लावलेले, पण आता झालं, टोमॅटो खाऊन झाले आमचे. मी आता याच पॉटमध्ये स्ट्रॉबेरीची रोपं लावणार आहे मी. तर चला करूया, पहिलं ही माती लूज करायची आहे.
I like strawberry. Yay!
काय झालं?
Strawberry I like.
कर अश्वी, टाक पाणी, थोडं थोडं टाक. हा अश्वी, थांब ना, थांब, थांब, एवढं, एवढं, अशी थांब, अशी थांब. <laughs> अश्वी थांब.
थांबली ना.
हा हे बघ, इथे टाक, इथे टाक, इथे टाक, हे बघ, इथे टाक, इथे टाक, इथे टाक, इथे, इथे, हे बघ, इथे, इथे अश्वी. हा बस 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 बस.
I like to help.
काय बोलतेस?
I like to help.
I like to help. Okay, good girl Ashvi.
Yes.
चला बघा, हे आहे फर्टिलायझर. तर ही माती सुपीक करण्यासाठी हे खत टाकायचं आहे. तर याच्यावरती लिहिलंय बघा काय काय आहे ह्याच्यात. अर्थवर्म कास्टिंग्स आहेत, म्हणजे आपलं गांडूळ खत म्हणतो ते सुद्धा आहे. फेदर मिल, बोन मिल म्हणजे हड्डी आणि काय म्हणतात काटे विटे, ह्याचं सुद्धा खत आहे. हे ऑल इन वन आहे. आता हे टाकूया आपण. थांबा अश्वी,
What is so much this? Wow. Wow, so good. What on the now?
Ashvi हे काय दिलं आपण सॉइलला?
What?
फूड.
Food.
का दिलं?
कारण की त्याला भूक लागते.
<laughs>
हा
भूक लागते म्हणून.
हा.
ओके, फूड द्यायला लागतं अश्वी, त्याच्याशिवाय चांगलं आपल्याला फ्लावर्स फ्रुट्स मिळत नाहीत. आणि आता इथे आमचं काम चालू आहे आणि तुम्ही बघू शकता इथे बघा साशा मस्त दगड चावत बसलेला आहे त्याचा. साशा नो, नाही. हे बघा आता मी या मातीमध्ये खड्डे केलेले आहेत, तुम्हाला दिसतंय का? त्याच्यात रोपं लावायची है ना अश्वी?
Yes, I like.
हो. तुमचं किट आहे, बाहेरचे आपले टूल्स हे जे आहेत गार्डन टूल्सचं,
I want to help mom.
हे बघा सगळं ठेवलेलं आहे याच्यात.
And this.
चला रोपं लावूया. कुठे गेला अश्वी? हे आता मी खोल
Wow. What is this?
दिसतात
मला पण दाखव.
हे बघ अश्वी, हे लावायचं आहेत आपल्याला आतमध्ये.
ओके.
चला, रोपं काढली आहेत पाण्यामध्ये. त्यांच्या मुळांना जिवंत करण्यासाठी मी या पाण्यात ठेवलेलं आहे, पण 10 नाही आहेत. हे बघा, हा एक आहे मध्ये, ते खूप मोठं आहे आणि ते निघत नाहीये म्हणून मग असंच ठेवलंय. मग ते आता मधोमध ठेवीन मी. तर आता ह्यांना ठेवलंय पाण्यामध्ये. आता हा जो मोठा आहे तो मी मधोमध घालते. हे बघा इथे एक छोटंसं लावलेलं आहे मी.
अश्वी, हे बघ, इथे आता लावून झालेलं आहेत रोपं आणि हे आम्ही एका साईडला ठेवलेलं आहे.
आपण प्लांट
हे बघा इथे, तिथे होते ना मी, तर इथून इकडे आणलं. आणि आता असं लिहिलं आहे की असं म्हणतात की 80 ते 100 दिवसामध्ये ह्याला फळं येतील. तर आता बघू, तोपर्यंत वेट करायचं. तर हे स्ट्रॉबेरी रोप जे आहे ते आम्ही 3 दिवसाआधी लावलेलं आणि इथे मध्ये आता पाऊससुद्धा पडला आणि थंडीसुद्धा होती 3 दिवसात. तर मग हे आतमध्ये नेलेलं आम्ही आणि आता परत बाहेर आणलं आहे आज. आणि आता आपण लावूया भाज्या.
पसरव.
थांब थांब थांब,
Oh, wow.
बस ना, अर्धी बस झाली ना
लाव पूर्ण पण जाईल. टोमॅटो लावूया, एक टोमॅटो लावूया आणि मग एक मिरची लावूया.
एवढी.
ओके, अजून काय आहे? कुठलं आहे ते आपण दुसऱ्या ह्याच्यात लावूया, उंबर आणि
तर या डब्यामध्ये ना आम्ही 2च लावणार आहेत रोपं. तर आता संदीप दुसरा डब्बा आणायला गेला आहे. दुसऱ्या डब्यामध्ये बाकीचे 3 लावू. तर आता आणलं संदीपने, हे बघा. आणि आता ह्याच्यामध्ये परत आपल्याला तो जो पाला आहे तिकडचा जे पानांचा तो टाकायचा ह्याच्यामध्ये, त्याचा एक लेअर आणि त्याच्यावरती मग माती टाकायची मग परत. तर आता आपण दुसऱ्या डब्यामध्ये रोपं लावण्यासाठी हे इकडे सगळी पानं जी आहेत सुकलेली ती गोळा करतोय. आणि इथे आश्वीसुद्धा आम्हाला मदत करते. आणि ती म्हणजे अशी 2-3 पानं ते त्याच्याने तिच्या त्या हातात जे आहे त्याच्याने 2-3 पानं उचलते आणि डब्यात टाकते. तर असं ती काही ना काहीतरी करत राहते आम्हाला मदत. आणि तिला पण आवडतं आमच्याबरोबर, असं ती एकटी खेळणार असं नाही आहे, ती करत असते काही ना काहीतरी.
अशी तर ग्लो दे बाबू, ग्लोज दे लवकर. दे लवकर. आता छान वास आला ना. वा, ह्याचा
संदीप बोलवतोय साशाला आणि त्याला जायचं नाहीये. हा आता आला. आता त्याला वाटतंय की बाहेर जायचंय, पण बाहेर नाही जायचंय त्याला, आम्ही आतमध्ये ठेवणार आहे आता. <laughs> बाहेर जायला बघतोय. आम्हाला पाईप लावायचा आहे इकडे, आपल्याला पाणी टाकायचं आहे ना.
दरवाजा उघड.
असा मस्ती करत राहतो, त्याला जायचं नसतं.
अशी दरवाजा उघड.
असे दरवाजा खोल.
त्याला म्हणून आत ठेवतोय आता, कारण की हा डोर ओपनच ठेवणार आहे आम्ही बॅकयार्डचा, पाण्याचा नळ लावणार म्हणून.
उघड. चल चल चल.
हा 100 फीट पाईप आहे, 100 फीट ना संदीप? हां
नवीन आणला आम्ही.
हां, तो आत्ता घेतलेला कॉस्को मधला आहे ना? हां, तो त्या दिवशी तुम्हाला दाखवला ना मी कॉस्कोच्या व्हिडिओमध्ये, तोच आहे तो.
हा, जा. हे का तुला घेऊन जा. जा उघड, उघड.
आता आश्वी घेऊन येते.
जा.
चल चल. हां, आश्वी पण आमची लिटिल हेल्पर आहे, सगळ्यात हेल्प असतेच तिची. हां चला,
सगळीकडे कर.
आश्वी पाणी घालते आता. जरा माती ओली करून घ्यायची आणि मग रोपं लावायची. इथे मी लावते सिमला मिरची आहे, तिथे काकडी लावणार आहे, कारण की काकडीला वेल येते, त्याच्यामुळे मग त्याला एकदम कॉर्नरला घेतलंय. आणि इकडे आहे टोमॅटो आणि इथे आहे अजून एक सिमला मिरची आणि इथे पण एक टोमॅटो. तर इथे 2 आणि इथे 3 असे लावणार आहे आता. तर टोमॅटो हे संदीप लावतोय. तर ना टोमॅटोचं असं आम्ही वाचलंय की टोमॅटो ना सरळ नाही लावायचा, हे असं स्लँटमध्ये लावायचं असतं झोपून, आणि त्याची ती वेल जी आहे ती वर ठेवायची.
I'm here. I help to.
You help to good.
काढतात कसं हे?
अशी ठेव ठेव. ती लावणार का?
हे काय लावतोयस आता संदीप?
हा.
हे शिमला मिरची.
हा मग आता लाव ना.
मी तुला खड्डा करून देतो, मग तुला. ओके,
आश्वी लावते म्हणते, तर संदीप असं जरा तिला एकदम खोल करून देतोय आणि त्याच्यात लावणार आहे आश्वी.
ये इथे इथे हे घे. हे ठेव, ते नाही ठेवायचं, हे ठेवायचं.
थांबते, ठेव आश्वी.
ठेव इथे,
आश्वीला पण खूप आवड आहे हा तिच्या पप्पासारखी, माझ्याहून जास्त संदीपला आवड आहे प्लांटिंगची वगैरे, त्याच्यामुळे मलाही सवय लागली आहे आणि आता मलाही आवड निर्माण झाली.
ठेव.
टोमॅटो आणलेले आम्ही, 2 सिमला मिरची आणि 1 काकडी.
टोमॅटोचं हे असे खालचे काढायचे, हे जे सकर्स असतात बोलतात त्याला, ते जे खालचे असतात ना ते काढायचे, पटकन प्लांट वाढतं.
काय ते? हां हां हां. आश्वी काय करते तिथे?
अशी ते आणि टोमॅटोचं असं नेहमी इथे लावलं ना आपण, मग आपल्याला कळतं टोमॅटोचं झाड आहे. हे
हा, हे संदीप तिथे अशी ते जे नावं आहे ते साईडला ठेवतोय, म्हणजे कळतं आपल्याला कुठचं आहे ते.
Now this is ready.
हे एक काकडी आहे, काकडी साईडला लावूया कारण काकडीची वेल असते, मग आपल्याला ती
अच्छा, काकडीची वेल आहे मोठी येते, त्याच्यामुळे मग ते एकदम कॉर्नरला लावलंय संदीपने.
Mita.
शिमला मिरची.
शिमला मिरची, अरे वा.
हं?
सनी थोडं मागे घ्यायचं होतं ना ते. लावली आपण टोमॅटो, सिमला मिरची आणि काकडी.
थोडंसं.
तर हे आम्ही HEB मधून आणलेलं. आणि एक ना मिरचीचं आम्ही स्वतः लावलेलं आहे, ते दाखवते तुम्हाला. बाहेर फ्रंट मिरची आहे, एलपिनो मिरची आहे बोलतात ह्याला.
ही आणलंय.
तर हे सुद्धा आम्ही लावलेलं आहे. आणि हे दोन शेवंती आहे, शेवंतीची. आणि हे सगळं ना आता म्हणजे थंडी पडली होती ना, त्याच्यामुळे सगळे हे मेलेले होते, तर आता त्यांना बाहेर काढलंय आम्ही. आणि ह्याच्यामध्ये बघा तुळशी लावली आम्ही, कारण की तुळशी तर आमची मरतेच नेहमी थंडीमध्ये, आत घेतली तरी ती मरतेच. तर माझ्यात तुळशी लावली आहे. आणि ह्याच्यामध्ये ऐक ग, हे तुटलंय संदीप. तर ह्याच्यामध्ये ना झेंडूची फुलं लावलेली आहेत, म्हणजे त्याचे सीड्स टाकलेले आहेत ह्याच्यामध्ये. आणि हे तर गुलाब आहे, गुलाब तर तुम्ही मागे पण बघितलंच असेल. आणि हे एक पुढे हे नीम आहे.
ठेवलंय.
आणि आता मी आपली भारतीय मिरची दाखवते कुठे लावली आहे ती. हे इथे भारतीय आपली मिरचीचं झाड आहे, हे आम्ही लावलेलं आहे गेल्या वर्षीचं. छान म्हणजे एवढं नव्हतं वाढलेलं, मिरच्या नव्हत्या आलेल्या त्याला. आणि मग लगेच थंडी पडली, मग ते मेलच पूर्ण. आणि आता परत येते जास्वंद.
हे आहे.
आणि इथे हे बघा ह्याच्यामध्ये ऐक अश्वी सॉरी, ह्याच्यात तुळशी होती. तर आता संदीपने छोट्या ह्याच्यात लावलंय, कारण की तुळशी मरते ना आणि ते मोठं पॉट आतमध्ये नाही घेऊ शकत, म्हणून मग छोट्या मटक्यामध्ये लावलंय तुळस. हे ना केजेस आहेत टोमॅटोच्या रोपासाठी, कारण की ना टोमॅटोचं रोप खूप म्हणजे नाजूक असतं, तर हे सपोर्टसाठी आपण लावायचं असतं. तर आता बघू जसं वाढेल तसं मग हे मी लावीन तेव्हा तुम्हाला पुढच्या व्हिडिओजमध्ये दाखवत जाईन. आणि तर मग आज आमच्या बागेमध्ये आम्ही लावलेली ही झाडं आणि स्ट्रॉबेरीचं सुद्धा झाड तुम्हाला मी दाखवलं. जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला.
भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.